बरं बाळे, आपलं नशीब मला वाटतंय ना कोणत्या तरी गाढवाच्या आहे ना नशिबासोबतच आहे.
बोल ना.
हा अरे काहीतरी गबाळ सापडतच नाही राव, असं काही भेटलं पाहिजे राव गुप्त धन. ते तुमचं ते वाडाचं काय विषय आहे?
कोणता रे?
तो बाप तू झालं का उठ, तुला वाडा आहे ते तुमचं वा- मग तिथं काहीतरी तुझा म्हणजे मी ऐकलेलं आहे तो बाप कोण नाही का तर पहिले तुमचं.
हाय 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 हाय. अरे पण ती लय बेकारी, भूत बीत नाही का?
आणि आता तू भूत कमी आहे का आणि मी कमी आहे का काय घाबरतोय? थांब थांब
काय आलं, फोन आला काय?
थांब ना. भूत. हॅलो,
हॅलो.
पुरीचा फोन.
बघ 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 काय म्हणते.
हॅलो, हां
हॅलो, प्रकाश भोंगळे बोलतायत का?
फोन हा हा.
आडनाव आहे. हा हा मीच आहे.
हॅलो.
हा बोला ना मॅडम.
हां, मला वाटलं आवाज येत नाही आहे तुम्हाला.
हा येते येते.
हां, मी सांगत होते तुम्हाला की तुम्ही भाग्यलक्ष्मी कुपनचं लकी ड्रॉचं फाडलं होतं ना कुपन?
हा हा पाडलं होतं पाडलं होतं की.
हां, तर मला तुम्हाला असं सांगायचं होतं की तुमचा कुपनचा नंबर लागला आहे, तुम्हाला बक्षीस भेटणार आहे.
हां हा
पण अडचण अशी आहे की तुम्ही कपल्स म्हणून तिथे यायचं आहे, म्हणजे हजबंड आणि वाईफ. तर तुमचं लग्न झालं आहे का?
आणि समजा लग्न झालं नसेल तर?
मग नाही ना हो, बक्षीस नाही भेटणार.
नाही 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 झालं ना माझं, झा झालं लग्न, लग्न झालंय.
हां, लग्न झालं आहे ना, तर मग तुम्हाला आज अकरा वाजता यावं लागेल आणि दोन तासाचा कार्यक्रम आहे, मग बक्षीस भेटेल तुम्हाला.
हां हां बरं बरं चालेल आजच ना?
हो हो, आजच अकरा वाजता. हां.
हा येतो, जोडी जोडीने येतो.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
हा हा हा. अरे बाळे नंबर लागला ना आपला, मग विषय आहे का आता?
काय आलं? काय आलं? काय बक्षीस काय?
बक्षीस आहे ना दीड लाख रुपये, येणार आहे का मग?
आता जोडीच काय करायचं?
जोडी
हे उड्या मारा, बक्षीस बक्षीस जोडी.
हिला लग्न तर झालं नाही, जोडी कोणाला नेऊ भाऊ? हिला हिला न्यायचं का? हा.
रुपेला रुपेला म्हण ना.
अरे हा रुपीला एक नंबर चालेल ना, आमची जोडी पण दिसेल ना बरोबर.
जमन तो जुळण जुळण. पण तिला गपचूप जाऊ म्हण.
काय मी आहे ना पैसे सांगू ना तिला.
से- हा सेट जरा लेवलमध्ये होईल.
हा, चल होईन ना. तू तू थोडं बोलू लाग, बोलू लाग नाही तर ते परत तिला अं, हा रांगेला कुठे कळणार रे तू.
मी मी सांगू लागतो हा. आणि बघ ते रांगे
चल चल लवकर चल, कुठेतरी जायच्या आधी चल लवकर.
चल, चल, घरी चल.
हे कितीच आहे?
ते दहा रुपयाचे आहे.
हा होय. ते बघू काय शेंदूर आहे काय?
हा सिंदूर.
दहा रुपयाला आहे होय. बरं हे राहू द्या, ते कानातले दाखवा बरं कसले तर.
विचारू नाही का झालं झालं तेवढंच काम होऊन जाईल माहिती.
हा विचारू.
येतच आहे.
इथेच. अय रुपा, अय रुप, बाहेर ये ना.
कोण आहे बाई?
काय झालं?
हा, एक अं, काम होतं.
हा, कसलं?
हा, लय लय महत्वाचं काम आहे.
हा दोन
हा दोन तीन तास लागते फक्त आपल्या नगरला जायचं होतं.
दोन तीन तास नगरला?
हा म्हणजे आ, काय
तर दोन ताससाठी फक्त.
अय, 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 काय काय दोन तासान काय कोण न्यायचंय काय?
अरे
अ, दो- दोन तीन तास नगरला चल म्हणते तर.
म्हणलं
अय कान पडू काय?
अरे ते जरा काम आहे.
अरे मॅटर आहे जरा, तुला नंतर
हा
का कसला मॅटर?
सांगतो. अरे फक्त तू आमच्या संग नाही दोन तास पाठव फक्त.
पाठवा.
म्हणजे हा ते भिंतीन नेऊन मला अ, मला जायचं.
हा काय तू काय डोक्यावर पडलं काय?
अरे
अय पाय आऊट.
अरे रा- राग्या ते काय झालं, यो पण हिस्से.
काय काय झालं म्हणजे मला सांगायला ए जायचं नाही रुपये
हा
हा अरे
कोणाकडं.
हम्म, मी नाही जाणार.
आता यो पण हिस्सेदार आहे माहिती का?
अरे ती हा सांगावं लागेल.
हा काय कसला हिस्सा म्हणजे काय किडनी बिडनी ऐकता काय?
अरे हिस्सा म्हणजे मला काय झालं, एक फोन आलाय.
हा
हा
मी ना ते लकी ड्रॉ खेळलो होतो ना, त्यात मला म्हणजे माझा नंबर आलाय.
हा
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 मग ते म्हणले की तुमचं लग्न झालेलं आहे का?
हा.
आता मग मी अं, बोलून गेलो झाले.
हा
तसं नाही, ते म्हणले जोडीदार असेल तरच भेटन.
हा म्हणजे लग्न बायको असलं
मग जा ना दोघं जण तुम्ही.
अरे त्या नवरा बायको.
बायको नवरा बायको.
हय म्हणजे काय हिला काय बायकून बनवतो का तू?
अरे थोड्या वेळ
नाही, मी नाही, मी नाही.
हा
अरे दोन ताससाठी फक्त बायको.
फक्त गिफ्ट भेट, ते भेटलं की झालं.
हा
बरं काय पैसे बिसे भेटणार आहे काय?
अरे दीड लाखाचं हे.
अयो.
नाही ते म्हणले काय लागन ती लागन.
हा हा, म्हणजे एक दीड लाख रुपये भेटते म्हणजे नंबरमध्ये, म्हणून म्हणलं फक्त जायचं आपलं नाटक करायचं नवरा बायकोचं.
हा भेट.
हा
बरं मी काय म्हणतो, हां
आ, ना नाटक करेन मी पण.
हा हा
अय रुपये काय असेल ते मग मला बी हिस्सा द्यावा लागेल. अय पण मी काय म्हणतो जेवढे हिला देतो ना अं, इ- इथे सेपरेट राहील निम्मा आणि जे तुमच्यात असेल ना त्याच्यातलं म- निम्मा माझं राहील.
हा हा मग काय अं,
हा मग नको रे कॅन्सल
मग काय आम्हाला काय राहीन
नाही नाही हा चालतं चालतं, हिला हिला निम्म देऊ
आहे बघ दुसरे जाऊ दे. हा
हम्म.
आणि निम्म्यात आपण ते
हा
आपण तिघ.
हा करू.
हा
बरं दोन तास तर जाणार बरं का.
हा चालेल. हा मग अरे मग तिथं कवर कार्यक्रम चालतो आम्हाला थोडी माहिती होय.
हा
हा हा तेवढंच आहे.
कार्यक्रम झाला की संपलं.
जा मग लवकर. ल- रुपये फक्त तेवढंच कार्यक्रम आणि लगेच रिटर्न.
हा मग चला. हा
काय होईन काय घडन काय म्हणले बिनले रोड ते सगळं मला सांग येऊन. हा
हा, रेकॉर्ड करते, रेकॉर्ड.
हा चाल मग असं जाऊ,
हा जा.
त्या विश्वासच नाही बा तुझा.
आवरून आवरून जावं लागेल ना, आम्हाला वाटलं पाहिजे ना नवरा बायको.
हा जा जा जा. हा
हा, मग मी ती घेत होते सामान, घेऊ का
चल चल
बरं जाऊ दे
नको?
जाम तिकून घेऊ आ, मग मोठं घेऊ आपण
तिकून आले घे ना.
नगर नगर नगरून आणू.
नगर हा हा
हा हा ना, घेऊन द्यायचा.
हा
हा आपण बक्षीस तर भेटू दे.
हा. हा,
हा दोनच तास हं, त्याच्यावर मग तुम्ही
चप्पल होय. हा.
अरे
फक्त ते दोनच्या तीन केले आणि तुमच्या का बघतो मग.
अरे एखाद्या हो- होऊन जाईल तास नाही का,
हा
हा
म्हणजे आता तिला नंबर किती लागत तोवर.
अय हा चल.
हा हा. तू नको म्हणजे आम्ही दोघं.
नाही नाही मी ना जा जा जा.
हा आऊट बाळायला पण येणार नाही, आम्ही दोघं जाणार आहे.
ये बरं का परत.
हा
ए, कुठं जायचंय?
अरे आऊट नगरला जायचं ना,
आपल्याला प्लॅन केला आपण इकडे यायचा.
हा
मला फोन आलता.
तू जाऊन ते पैसे भेटते ना आपल्याला.
चल चल.
हा चल ना.
हा या चल चल ए, चल. दोन तास झाले, दोन तास म्हणून चार तास झाले अजून फोन उचले. येऊ दे यांच्याकडे बघतोच मी, इकून येते का इकून येते काय माहिती.
गाडी जाऊन
अरे येऊ दे पाक्यांना मला माहिती आहे दरवेळेस असंच करतो. हे लोक यायला लागले पर गाड्याने, यांना यायला काय होते. यायला बघतो त्यांच्याकडे येऊ दे.
अरे बाबा, या. चल.
हो ना.
थांबतो आता बघतो. अरे दोन तास म्हणून सांगतो आणि चार तास नेतो रे.
दमानी जरा, दमानी दमानी दमानी, मी पडल.
अय थांब,
आई मग
हळू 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 हळू.
दोन तास म्हणलं कुठं चार तास कुठं गेले ते?
चार तास कुठं?
चार तास कुठे झाले?
मग दोन तास म्हणलं चार तास झालेत.
पंधरा पंधराच मिनिटं झाले.
नीट बघ बरं, पण नीट घाटायला बघ, पंधरा मिनिटं झाले का किती चार तास झालेत.
अरे हा गाड्या पण पडले ना.
अरे
अरे आणि काय करायचं इतकं वेळ इतकं वेळ लागतं बक्षीस आणलं.
आ-
कुठं टेम्पो बक्षीसाचा
कसला टेम्पो? अरे तू तुला तुला लागली माहिती का, तुझ्यामुळे नंबर नाही लागला आमचा.
नंबर आहे मग काय कशाला चार तास घातले तिकडं?
अरे चार तास म्हणजे शंभर जण होते तिथे जोडी माहिती का?
अरे एक जोडी निवडून काढायची होती
आणि मग
हा काय आहे, मोक्कर नेलं तू हिला, मग दुसरीने
आणि हे काय तोंड होत
हम्म हा दुसरी नेला असता.
नेला असता नंबर तर लागला असता.
अरे मग मग हे पण होती याला कुठून लकी ड्रॉ लागणार आहे?
ह्याच्या का तो तोंडाला बघून बक्षीस सुद्धा दिलं नाही त्यांनी.
काय लागला असता माझा, तुझी तुळ तुळ लागली माहिती का?
हा
ला लागलं मग दे ना, काय दिलंय ते द्या निम्म निम्म दे.
काय हे काही नारळ ते दिलंय, घे ते नारळ दे मला, खाईन मी फोडून.
हा घे.
ते टायल टोपी तुला गरज आहे, राहून दे.
आणि टायल टोपी कशाला? अरे लकी ड्रॉ मग तुझ्या पप्पान दिलं का टायल टोपी?
अरे सत्कार केला बाबा आमचा.
सत्कार केला भाई घरी मग कर टाइमपास केला मग.
आमचं दोन नंबरला जोडी आली म्हणून सत्कार केला, नुसता नारळ
हा.
दोन नंबर जोडी आली
हातात दिला.
अरे तुझ्यामुळे झालं ते, तुला काय कळत नाही.
आणि तुला कळत नाही भाई कशाला जायचं असं काळ्याला कोळ्याला लोकांसंग?
अं, जरा हे आपण घरी जाऊ,
हाय घरी जा भाई, तिकडे घरी घरी जाव
हाय मला इथंच पाडला असता आता.
याच्यामुळे झालं नाही.
घरी जाऊ. याच्यामुळे झालं
ह्याला गाडी बी चालवा येत नाही बाबा, मा- मी तर मेलीच असते आज.
नाही येते
परत नाही हे नाही असे बळच जातात कुठे बी, हे काही करीत आहेत.
आ अजिबात नाही. आ.
पण ते
पळ का बस तू पण होते काळ तोंड्या, पळ इथून काळ्या, पळ काळ्या
झेपरे.
हे?
काळ्या कोळ्या लोकांना.
हम्म.
अरे असं ते पैसे देत ते बळत ते नाही तुला फिरवायला नेला असं. खरंच गेलते का तिथे?
हा गेलतो, लय लोक होती तिथं, अख्खा हॉल भरला होता.
लय लोक होते. आणि अगं लकी ड्रॉ मध्ये त्याच्या बापन दिलं तर टायल टोपी काहीतरी देते, कुकर फिकर मला वाटलं काहीतरी देते, नाही तर पैसे देते.
ह्या काय तोंडाकडे बघून कुणीच दिलं नाही काहीच.
बरं आता एक काम कर, वय घरी, मी बी जातो घरी, उगा टाइमपास लावला वय जा.
जा तिकडे.
यार हे काय जाऊ दे मरू दे.